कमी असल्यामुळं आम्ही काय बोलत नाही आहे तर बुवा आपल्याला माहिती आहे की सदालाळ गाणं आणि सुरेश ऐनाथ कर भो बुवा हे शीघ्र कमी आहे त्यामुळं तुम्हाला एकच सांगतोय आपला प्रश्न असा होता

आणि त्याच राहण्याचं ठिकाण काशी काशी असं आहे आणि दुसरा प्रश्न केला होता रव, आज रविवार आहे आणि रवीचं स्थान कुठे आहे व याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देतो मी डायका दे रवी हा राजा आहे रवी हा राजा आहे आणि राजाचं स्थान आपल्या देहामध्ये हृदय आहे वा हृदय आहे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पुढे धन्यवाद जय हिंद जय भारत अर वा जास्त वेळ घेत नाही आहे व तुम्ही बोलून गेले मला मुद्रा केला नाही तुम्ही काम करा युट्यूब वरती हे करा तुम्हाला मुद्रा केला की नाही हे वेळ आता कमी असल्यामुळं आमचे कवी आता गात आहे लक्ष असं त्या गायला what do

Thank you. 呀啦啦啦，飞啦！ वा त्या गाण्याचा अर्थ फालतू मध्ये घेऊ नका तरी एक लक्षात घ्या शास्त्र गाणे आहे ऋषींची सेवा कोणती मातेने केली आणि दुरादृषीने खुश होऊन हो, कोणती मातेला वर दिले त्याचे ते खरे आहेत की नाही हे पाहण्यासाठी कोणती मातेने सूर्याचा मंत्र जप केला आणि त्या त्याच मंत्राच्या आधाराने कर्ण जन्माला आला परंतु तो लग्नाच्या आल्याला म्हणून बुवा आदरस्तव गाणं गायलेलं आहे ऐका हॅलो Faz tudo.